Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, आज शिक्षण सप्ताहामधील दिवस दुसरा, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या अंतर्गत आज आपण एक ऍक्टिव्हिटी घेणार आहोत, ज्याच्या माध्यमातून मुलांना अंकज्ञान तर होईलच, संख्यांची ओळख होईल, त्याचबरोबर दिलेल्या संख्येनुसार गट करणे ही एक मुलांची संकल्पना स्पष्ट होणार आहे. तर जिल्हा परिषद केंद्र शाळा सनमडी आज आपल्यासमोर सादर करणार आहे एक गाणयुक्त ऍक्टिव्हिटी, ज्याचं नाव आहे होडी माझी चाले दर्यात दर्यात. चला तर मग सुरू करूया.
होडी माझी चाले दर्यात दर्यात, होडी माझी चाले दर्यात दर्यात, वारा आला वादळ सुटलं दर्यात दर्यात, कप्तानाने हुकूम केला दर्यात दर्यात. एका एका होडीत चार चार बसा, चार पाहिजे चार, एका होडीत चार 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 आहेत का? चार वेगळा गट करा. हा इथे चार आहेत, हे पटकन दाखवायला. हा इथे चार आहेत का? वन टू थ्री फोर, चार, बरोबर आहे. इकडे चार, इकडे चार. Okay okay. हा चला पुन्हा एकदा रेडी. हा होडी माझी चाले दर्यात दर्यात, होडी माझी चाले दर्यात दर्यात, वारा आला वादळ सुटलं दर्यात दर्यात, वारा आला दर्यात दर्यात,
कोणा मी आहे रे. होय होय.
कप्तानाने हुकूम केला दर्यात दर्यात. एका एका होडीत आठ आठ बसा. दाखव इकडे.
आटा दिगा.
एक किती झाले बघू, आहेत का? आठ झालेत का? One two three four. Okay, very good. चला पुढे. ए, कुठे आहे तुमच्या? कुठे आहे? नाही, मग आउट व्हा लवकर. आठ करायचे, आठ पूर्ण करायचे. मग द्या ना तिला बाजूला जा म्हणाव ना. चार आठ. ओके, तुम्हाला किती कमी पडतात बघा. अजून तीन पाहिजे, शोधा तीन कुठे आहेत. तिकडे one two three four five. Okay good. किती आहेत? Four and four eight. Very good. चला विनर.